उच्च शिक्षण क्षेत्रात आधुनिक काळामध्ये कैलासवासी प्राध्यापक व्ही. बी. परड्डी यांच्यासारखे व्रतस्थ व सेवाभावी वृत्तीने काम करणारी माणसे फारच अल्प प्रमाणात पाहायला मिळतात, असं सविता पाटील यांनी सांगितले. मिरज येथील लोकनेते प्राध्यापक शरद पाटील महाविद्यालय मिरज येथे आयोजित 23व्या प्राध्यापक व्ही. बी. परड्डी यांच्या 23व्या स्मृतिदिनाप्रसंगी स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यशवंत शिक्षण संस्थेचे चेअरमन राजगोंडा अण्णा पाटील तात्या हे होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी प्राध्यापक व्ही. बी. परड्डी यांच्या प्रतिमेचे प्रतिमापूजन करण्यात आले. याप्रसंगी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील विविध महाविद्यालयातून BA भाग 3 व MA भाग 2 या परीक्षेत इंग्रजी विषयात विद्यापीठ परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा प्रमुख पाहुणे व मान्यवरांच्या हस्ते प्राध्यापकांनी व्ही. बी. परड्डी स्मृती पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. या प्रसंगी बोलताना सविता पाटील यांनी आपल्या भाषणात इंग्रजी विषयाचे ज्ञान अद्ययावत करण्यासाठी समाज माध्यमांचा प्रभावी वापर करून घ्यावा असं आवाहन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर SB. Gaikwad यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय तसेच कार्यक्रमाचा हेतू इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर प्रकाश पाटील यांनी विशद केलाय. या प्रसंगी कैलासवासी प्राध्यापक परड्डी यांचे माजी विद्यार्थी व्ही. बी. जंगम व RB. Patil यांनी त्यांच्या स्मृतींना उजाळा दिलाय. या प्रसंगी पारितोषिक प्राप्त विद्यार्थिनी कुमारी मुस्कान संधी व कुमारी प्रज्ञा माळकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापिका शुभांगी जगदाळे यांनी उपस्थितांचे आभार मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत भंडारे यांनी केले.